नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये, अनुदान योजनेमध्ये कोणासाठी 2500 रुपये अनुदान वाढ म्हणून आजपासून मिळणार आहे? राज्य सरकारच्या माध्यमातून हा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. इथून पुढे आता लाखो राज्यातील लाभार्थ्यांना प्रति महिना 1500 रुपये न मिळता 2500 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. यामध्ये नेमकं पात्र कोण होणार आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मित्रांनो, व्यवस्थित माहिती आपण जोपर्यंत समजून घेणार नाही तोपर्यंत काही कळणार नाही आणि राज्याचे दिव्यांग मंत्री यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यात जी काही मदत आहे, 1000 रुपयांची वाढ यामध्ये करण्यात आलेली आहे. पूर्वी 1500 दिले जात होते आणि आता यामध्ये वाढ करून 2500 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे, अशी माहिती सुद्धा अतुल सावे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हे दिव्यांग मंत्री आहेत. पुढे बघा, राज्यातील लाखो दिव्यांग बांधवासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे, दिव्यांग लाभार्थ्यासाठी आता यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निवृत्ती वेतन योजना अशा योजनेचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग, बघा यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यामध्ये जे दिव्यांग लाभार्थी लाभ घेत आहेत अशाच लाभार्थ्यांना प्रति महिना 2500 रुपये दिले जाणार आहे. यापूर्वी जे काही अनुदान दिला जात होता 1500 रुपये, आता यामध्ये वाढ करून 2500 रुपये करण्यात आलेला आहे. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना आणि विधवासाठी ज्या काही योजना राबवल्या जात आहेत अशा लाभार्थ्यांना हे अनुदान वाढीव करण्यात आलेलं नाही. फक्त दिव्यांग लाभार्थ्यासाठी तेवढाच हा अनुदान आता वाढीव म्हणून या ठिकाणी दिलं जाणार आहे. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. भरपूर असे लाभार्थी कमेंट करत होते की संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी हा लाभ दिला जाणार आहे का, श्रावणबाळ योजनेसाठी दिला जाणार आहे का, इंदिरा गांधी योजनेसाठी दिला जाणार आहे का? तर दिव्यांग लाभार्थ्यासाठी दिला जाणार आहे आणि का हा विधवा लाभार्थ्यासाठी दिला जाणार आहे का? तर यामध्ये फक्त दिव्यांग लाभार्थ्यासाठीच हा अनुदान दिलं जाणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दलचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.